नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. खरोखरच माझा म्हणावा तेवढा अध्यात्माचा अभ्यास नाही, पण वस्तुस्थिती आणि काही अनुभव याची जेव्हा मी सांगड घालतो आणि ती लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो तेव्हा बरेच फोन येतात, बरंच कौतुक होतं आणि त्यांनाही वाटतं की अजून मी काहीतरी सांगावं. पण सांगताना सुद्धा काही चुका होऊ शकतात. आत्तापर्यंत अशी गंभीर मोठी चूक झालेली नाहीच, पण एखादा अज्ञानी असतो तो काहीतरी आपलं नाव ठेवण्याचा प्रयत्न करतो, त्याकडे मी दुर्लक्ष करतो आणि दुर्लक्ष करायलाच पाहिजे. हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा की आपल्या समाजामध्ये जे दुःख आहे ते जवळजवळ नव्वद टक्के हे अज्ञानापोटीच दुःख आहे. माहीत नसती, ज्ञानप्राप्ती नसती आणि मग लोक नावं ठेवतात, दुःख भोगतात, पैसे खर्च करतात. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण समाजामध्ये जे घडतं, अध्यात्मात घडू अगर इतर ठिकाणी कुठेही घडू, ते समजून सांगण्याचा प्रयत्न करायला पाहिजे आणि तो मी करणार आहे. Akkalkot Swami Darshan नावाचा आपले बरेच ग्रुप आहेत, अकरा अकरा ग्रुप आहेत. त्याच्यातून त्यामधून तर वस्तुस्थिती वस्तुस्थिती मी सांगतच असतो. Akkalkot Swami Darshan हे यूट्यूब चॅनल आहे. नाव जरी अक्कलकोट स्वामी समर्थांचं असलं तरी देखील समाजात जे प्रश्न आहेत, जे दुःख आहे, जी फसवणूक आहे, जी भोंदूगिरी आहे ती सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि काही गोष्टी राजकारणाला स्पर्श करून सुद्धा पुढे जातील. राजकारण नसेल परंतु जगामध्ये किती खोटं चाललंय ते तर सांगण्याचा प्रयत्न करायलाच पाहिजे. माझा जवळजवळ महाराष्ट्रातल्या चाळीस ते पन्नास I A S आणि I P S अधिकाऱ्यांचा माझा संबंध आहे. त्यांच्याबरोबर सुद्धा चर्चा करताना बऱ्याच गोष्टी माहिती होतात. आणि एका बाजूला आपल्या महाराष्ट्रातील पत्रकारिता आपण पाहतो, अत्यंत डबघाईला आणि अत्यंत खोटी पत्रकारिता चालू आहे. मी स्वतः पत्रकार आहे, आमचं स्वतःचं दैनिक आहे, परंतु हे नवीन नवीन पत्रकार समाजाची दिशाभूल करतात, लोकांना काही खरं सांगत नाहीत, टेबल न्यूज तयार करतात, लोक वाचतात, सोडून देतात. काही काही बातम्या वाचताना सुद्धा वेदना होतात, किती जगामध्ये खोटं चाललंय. पोलिसांच्या बाबतीत खोटं, कोर्टाच्या बाबतीत खोटं, कार्यालयाच्या बाबतीत खोटं. फक्त बातम्या देणे हाच त्यांचा उद्देश असतो, परंतु एखादं काम करून घ्यावं असं वाटत नाही. आदरणीय ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर हे पत्रकारांना जो उपदेश करतात खरोखरच तो चिंतनीय आहे आणि काही वेळा ते रागवतात ते सुद्धा ख खरंच आहे.
पत्रकारिता म्हणजे फक्त काहीतरी लिहिणं आणि टिंबटिंब करणं एवढंच आजचं तरुण पत्रकारांचं ध्येय आहे. वरिष्ठांकडे जाऊन आपल्या समाजातील आपल्या जवळपासची कामं करावं असं वाटत नाही. काल्पनिक बातम्या देणं, हा हो करणं आणि फक्त पार्ट्या करणं हाच प्रकार दिवसेंदिवस वाढत आहे. आणि हे मी सांगण्यापेक्षा आज पत्रकार म्हणजे काय आणि पत्रकार काय करतात हे सुद्धा समाजाला सगळं माहिती झालेलं आहे. कोण बोलत नाही. पण मला जे जाणवू लागलं की आपण सुद्धा आता काही गोष्टी लोकांना ठळकपणे सांगायला पाहिजे. म्हणून करोना जेव्हा सुरू झाला तेव्हा भाऊ तोरसेकरांनी प्रतिपक्ष जेव्हा सुरू केलं त्याच्या पहिल्या दिवसाचा पहिला मी प्रेक्षक आहे. आणि त्यावेळेस माझ्या Akkalkot Swami Darshan या व्हिडिओ चॅनलमधून मी लोकांना आवाहन केलं की भाऊंचे तुम्ही व्हिडिओ पाहायला सुरुवात करा. आज त्यांनी उच्चांक गाठलेला आहे, परंतु जे चांगलं ते चांगलंच असतं. मला ते त्यावेळी जाणवलं पहिल्या दिवशी, ते आज असंख्य महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेरील नागरिकांना जाणवलं आणि सर्वाधिक त्यांचे सबस्क्रायबर, सर्वाधिक त्यांचा प्रेक्षक वर्ग झालेला आहे. कारण ते स्पष्टपणे मांडतात. त्यांची माझी एक टक्काही बरोबरी होऊ शकत नाही, परंतु ज्या गोष्टी माहिती आहेत त्या मी सांगण्याचा प्रयत्न करणार. मी सांगितलं की माझे जज, I P S, I S retire, चालू सर्व्हिस अनेक संबंध आहेत. कामाच्या व्यापामुळे त्यांच्यापर्यंत जाता येत नाही, परंतु संबंध आहेतच आहेत. वृत्तपत्रात येणाऱ्या बातम्या, भाविकांनी, तीर्थक्षेत्री नागरिकांनी त्या कार्यालयात काय काळजी घ्यायला पाहिजे हे सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि आज अभिमानाने सांगतो की पुण्यातील नागरिकांना वाहन जप्त करण्याच्या गाडीचा खूप त्रास होत होता. तिथे आलेले माझे गुरुवर्य पोलीस आयुक्त अमितेश कुमार सर आहेत, त्यांच्याशी मी संपर्क साधला आणि त्यांनी फार मोठी दखल घेऊन चांगला उपक्रम केला आहे. आणि आता पुण्यातील वाहन चालकांना जो टोचन गाडी म्हणजे क्रेनचा जो त्रास होता तो काही अंशी तरी कमी झालेला आहे. सोलापुरात तर आमचे पोलीस आयुक्त होते, त्यांना मी जाऊन भेटलो. आमच्या सोलापुरात तरी गाडीच बंद करून टाकली. म्हणजे एखादा पत्रकार जर मनात आणलं तर कितीतरी चांगली कामं करू शकतो. बातम्या देणं हे किरकोळ काम आहे, परंतु नागरिकांची कामं आणि जे खोटं आहे ते वरिष्ठांपर्यंत नेऊन सामाजिक काम करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आईवडिलांची सेवा ही ईश्वर सेवा आहे. तसंच गरिबांची कामं करणं, अडलेल्यांची कामं करणं, त्यांना मार्ग दाखवणं ही सुद्धा फार मोठी सेवा आहे. आणि ह्याच्यातूनच आपलं चांगलं कर्म घडत असतं. म्हणून Akkalkot Swami Darshan नावाचं जरी हे चॅनल असलं तरी समजून घ्या, या सदराखाली एखादा प्रश्न मीच मांडेल किंवा एखादा प्रश्न जो समाजात आहे तो मीच मांडेल आणि त्याचं उत्तर देण्याचा सुद्धा मी प्रयत्न करेल. काही अडचण आली तर वरिष्ठांपर्यंत पण आपल्याला जाता येईल.
ज्यापर्यंत ज्याप्रमाणे आत्तापर्यंत नागरिकांनी या चॅनलचा उपयोग करून घेतला, जे प्रेक्षक वाढत आहेत त्याचाही अभिमान वाटतो. जास्त प्रेक्षक वाढावेत तशी अपेक्षा नाही, परंतु योग्य प्रेक्षक वाढले तरी चांगलं आहे आणि त्यांनी ऐकून त्यातील काही नागरिकांना या चॅनलचा फायदा झाला, त्यांची कामं झाली, त्यांच्या अडीअडचणी मार्ग निघाला तरी फार मोठं कार्य झाल्यासारखं आहे. तुमच्या शुभेच्छा पाठीशी असाव्यात. विनाकारण टीका करू नये, विनाकारण प्रश्न विचारू नये. माझं जे मत मांडायचं ते या मी व्हिडिओमध्ये सर्व स्पष्टपणे सांगितलेलं आहे. माझ्या पाठीशी राहा, परमेश्वर आपल्या पाठीशी आहे आणि मी तुम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करीन. नमस्कार.